मुख्यमंत्री यांचे वडील संभाजी शिंदे आता माझ्यासोबत आहेत. आपल्या नातूने हॅट्रिक केल्यानंतर काय त्यांची इच्छा आहे, काय त्यांची भावना आहे, आपण जाणून घेऊन आणार आहोत. अं, काय सांगाल बाबा की आज नातवांनी हॅट्रिक केलेली आहे, तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत.
तिसऱ्यांदी तिसऱ्यांदी खासदार ब- बनून आले, निवडून आलेले आहेत आणि त्यांनी अशीच कामं करावी आणि अशीच हे स- हे कामं करावी, कामं करीत राहावी. बस.
काय अजून काय अजून अपेक्षा आहे नातवाकडून की ह्या कल्याण मतदारसंघामध्ये त्यांनी अजून काय कामं केली पाहिजे, जनतेचे कोणत्या हिशाची कामं केली पाहिजे?
त्यांना जनतेची कामं केली पाहिजे, जनतेला चांगली सांभाळले पाहिजे, जनतेची सेवा केली पाहिजे, अशी माझी इच्छा. बस बस बाबा, एवढं. आणि त्यांना माझा.
आजोबांची एक इच्छा आणि आजोबांची इच्छा त्यांनी आपल्या जय महाराष्ट्र चॅनलवर प्रकट केलेली आहे आणि ह्या इच्छेनुसार त्यांनी आपल्या नातवांसाठी आशीर्वाद देत असं सांगितलं आहे की त्यांनी जनतेची कामं केली पाहिजेत, यातूनच त्यांचा आशीर्वाद आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शरद शिंदेसह मी किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, कल्याण.